सम्राट काय खातो?
पप्पा.
पॉपकॉर्न नाही ते, मुरकुल आहे, मुरकुल. काय आहे?
ही मुकुट खातो, ही मुकुट खातो, ही मुकुट खातो.
मुरकुल खातो. कोण दिलं तुला मुरकुल?
पप्पा.
हो, कधी?
किती होते.
तिथं होतं तेव्हा.
हा.
तू खाऊ खाल्ला?
हा?
खाऊ खाल्ला तू?
वडापाव.
वडापाव खाल्ला?
हं.
सकाळ सकाळी वडापाव कुठून भेटला तुला?
दुकान भेटतंय.
दुकानात भेटतोय?
हं.
मग आईला आणला का वडापाव? हं.
अरे पप्पा, ते वडापाव.
<laughs> बनतोय वडापाव.
हं?
तुला मुरकुल आवडतं का?
ही खाते मुरकुले.
मुकले. आणि ही ही पसारा कोण भरणार आहे?
मी खाऊ का ही?
कोण केले पसारा?
मी.
कधी भरणार आहे ते?
तिचे.
तसं पसारा नाही करायचा. मुरकुलची टेस्ट कशी आहे? होय पिलू, मुरकुलची टेस्ट कशी आहे?
ही खातो, ही खातो.
तू खातो?
हं.
आईला देतो? दे ना आईला, दे ना.
अच्छा.
पूर्णच दे की. आई आईला तुकडा देतो छोटासा, पूर्ण दे ना. Thank you.
अच्छा. चुप.
Thank you म्हणल्यावर काय म्हणायचं असतंय?
अच्छा.
Welcome.
Thank you.
Welcome.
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 चार.
हां हां, सगळ्यांना दे खायला, खावा म्हणा, मग खावा. <laughs> हां धर खा, नको मला ते खा, तूच खा.
ज्यूस.
दादूला ठेवला का? आपल्या दादाला ठेवला? समर्थ दादाला? समर्थ दादा काय खाणार? पप्पाला. पप्पाला ठेवला का तू?
ही पप्पा खाते.
ती पप्पा खातय.
ही मैं खाते.
हां.
ही दादा खाते.
हम्म.